आकाशवाणी मुंबई. नमस्कार, मी शैलेश मोहिते. प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, आपण पाठिंबा देऊ असं उद्धव ठाकरे यांचं आवाहन. विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचं निवडणूक चिन्ह गॅस सिलेंडर. माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त देशाची आदरांजली. इस्रोच्या पृथ्वी निरीक्षण उपग्रह आणि एसआरओ डेमोसॅट प्रवासी उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. आणि राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान वाळवीला. आणि आता बातम्या सविस्तरपणे. राज्य विधानसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात आला. निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी महाविकास आघाडी तयार असून ही महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची लढाई असल्याचं प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्याला संबोधित करताना केलं. शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, माझा त्याला पाठिंबा आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. लोकसभेत यश आलं म्हणजे राज्यघटनेवरचं संकट टळलं असं नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. राज्यात जागावाटपाची घोषणा लवकरात लवकर करावी, जेणेकरून सर्वांना कामाला लागता येईल, असं मत खासदार सुप्रिया सुळे यांनी मांडलं. भाजपाचा उद्देश राज्यघटना आणि लोकशाहीवर आघात करण्याचा आहे हे लक्षात ठेवून कार्यकर्त्यांनी काम करावं, हे बेकायदा सरकार जनतेला उलथवून लावायचं आहे, अशी ग्वाही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी दिली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं वंचित बहुजन आघाडी आणि प्रहार जनशक्ती पक्षाला निवडणूक चिन्ह दिलं आहे. वंचितचे सर्व उमेदवार गॅस सिलेंडर तर प्रहारचे उमेदवार बॅट या चिन्हावर निवडणूक लढवतील. जातीय सेना पक्षाला कोबी हे चिन्ह निवडणूक आयोगानं दिलंय. विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आज नवी दिल्ली इथं होत आहे. यावेळी आयोग जम्मू काश्मीर आणि हरियाणातल्या विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुका घेण्याच्या दृष्टीनं केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकत्याच या दोन राज्यांचा दौरा केला. महाराष्ट्र आणि झारखंडमध्येही विधानसभांची मुदत संपली असून तिथंही निवडणुका अपेक्षित आहेत. भंडारा गोंदियाचे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत आज मुंबईत टिळक भवन इथं काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात त्यांचा मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांच्या पक्ष प्रवेशामुळे पूर्व विदर्भात काँग्रेस पक्ष संघटना अधिक मजबूत होणार आहे, असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे.
माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या सहाव्या पुण्यतिथीनिमित्त आज देश त्यांना आदरांजली वाहत आहे. नवी दिल्लीतल्या सदैव अटल या त्यांच्या समाधीस्थळाजवळ आज प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह विविध केंद्रीय मंत्र्यांनी आज अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळावर जाऊन आदरांजली अर्पण केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स समाजमाध्यमांवर वाजपेयी यांना आदरांजली वाहिली. मुंबईत बोरिवली इथं अटल स्मृती उद्यानातल्या पुतळ्याला आमदार सुनील राणे यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. राष्ट्रपती भवनातलं अमृत उद्यान आज सर्वसामान्यांसाठी खुलं झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गेल्या बुधवारी अमृत उद्यान उन्हाळी वार्षिक दोन हजार चोवीसचं उद्घाटन केलं. येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत पर्यटकांसाठी हे उद्यान खुलं राहणार आहे. येत्या एकोणतीस तारखेला राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त अमृत उद्यानात नामवंत खेळाडूंना आमंत्रित करण्यात आलं आहे. याशिवाय शाळा आणि विद्यापीठातील शिक्षकांना या उद्यानाचं वैभव पाहायला मिळणार आहे. स्वदेशी तसंच परदेशी फुलांच्या विविध प्रजाती या उद्यानाचं मुख्य आकर्षण आहे. पर्यटकांसाठी केंद्रीय सचिवालय मेट्रो स्थानकापासून मोफत बससेवा देखील उपलब्ध असेल, तसंच प्रवेशही विनामूल्य असेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं पृथ्वी निरीक्षण उपग्रह आणि एसआरओ डेमोसॅट प्रवासी उपग्रह आज सकाळी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वीरित्या प्रक्षेपित केल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष सोमनाथ यांनी दिली. एस एल एल व्हीचं हे तिसरं प्रक्षेपण आहे. याबरोबरच भारत सूक्ष्म, लहान आणि नॅनो उपग्रह पाठवायला सक्षम असल्याचं सिद्ध झालं आहे, असंही ते म्हणाले. पाळत ठेवणं, आपत्ती निरीक्षण, आग शोधणं, ज्वालामुखीची महारा महासागराच्या पृष्ठभागावरील वारे, मातीतील ओलावा आदी घडामोडींची आगाऊ माहिती या उपग्रहाद्वारे दिली जाईल. दोन्ही उपग्रहांना चारशे पंचाहत्तर किलोमीटरच्या वर्तुळाकार कक्षेत सोडण्यात आलं आहे. नवीन प्रक्षेपण वाहने डी वन, डी टू आणि डी थ्री विकसित केल्यामुळे अंतराळात आणखी नवीन मार्ग शोधण्यासाठी इस्रोच्या शास्त्रज्ञांचा आत्मविश्वास वाढला आहे, असंही सोमनाथ यांनी सांगितलं. हे प्रक्षेपण पाहण्यासाठी शालेय विद्यार्थी आणि अन्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गगनयान मोहिमेतलं पहिलं मानवरहित यान या वर्षअखेरीपर्यंत प्रक्षेपित करण्याचं इस्रोचं नियोजन असल्याचं इस्रोचे अध्यक्ष सोमनाथ यांनी आज प्रसारमाध्यमांना सांगितलं. ते पुढे म्हणाले की रॉकेटचे सर्व भाग सतीश धवन अंतराळ केंद्रात पोहोचले आहेत आणि तिथं ते एकत्र करून अभियान राबवलं जाईल. तसंच मानवी मोहिमेतील अंतराळवीरांच्या संरक्षणासाठी गॅमा किरणांचं प्रमाण, अतिनील किरणोत्सर्गाचं प्रमाण आणि कॉस्मिक किरणोत्सर्ग तपासण्यासाठी आधुनिक सेन्सर्स बसवण्याचं काम प्रगतीपथावर असल्याचं ते म्हणाले.
तामिळनाडूतल्या कुलसेकरम पट्टिनम इथं अंतराळ केंद्र उभारण्याचं काम दोन वर्षांच्या कालावधीत पूर्ण केलं जाण्याची त्यांनी ग्वाही दिली. सत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कार चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार वाळवी या चित्रपटाला जाहीर झाला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आज या चित्रपटांची घोषणा केली. नॉन फीचर विभागात साहिल वैद्य दिग्दर्शित आदिगुंजन या मराठी माहितीपटानं सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा मान मिळवला. याच माहितीपटासाठी सुमंत शिंदे यांना सर्वोत्कृष्ट व्हॉईस ओव्हरसाठी पुरस्कार जाहीर झाला. सर्वोत्कृष्ट कला संस्कृतीविषयक चित्रपटाचा मान सचिन सूर्यवंशी यांच्या वारसा या मराठी चित्रपटानं पटकावला. तर आणखी एक मोहनजोदारो हा सर्वोत्कृष्ट चरित्र अथवा ऐतिहासिक चित्रपट ठरला. फीचर चित्रपट विभागात पोन्नियिन सेल्वन भाग एकनं वर्चस्व गाजवलं. तिरुचित्रंबलम या चित्रपटासाठी नित्या मेनन आणि कच्छ एक्सप्रेस या चित्रपटासाठी मानसी पारेख सर्वोत्कृष्ट नायिका ठरल्या. कांतारा या कन्नड चित्रपटासाठी ऋषभ शेट्टी याला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर झाला. उंचाई या चित्रपटासाठी सूरज बडजात्या यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार जाहीर झाला. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शनाचा पुरस्कार पोन्नियिन सेल्वन भाग एक या तामिळ चित्रपटासाठी ए आर रेहमान आणि ब्रह्मास्त्र भाग एक शिवा या हिंदी चित्रपटासाठी प्रीतम यांना विभागून देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा मान केसरिया या गाण्यासाठी अरिजित सिंग यानं पटकावला. आट्टम या मल्याळम चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जाहीर झाला. विश्व संवाद केंद्राचं देवर्षी ना नारद पत्रकारिता पुरस्कार यंदा अजित गोगटे, धीरज वाटेकर, प्रज्ञा पोवळे, अक्षय मांडवकर, ओमकार दाभाडकर, सचिन गायकवाड, गौरव ठाकूर आणि वनश्री डाडे यांना दिले जाणार आहेत. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचाराच्या निषेधार्थ नाशिक आणि नंदुरबारमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज बंद पाळण्यात आला. कोलकाता इथं प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार आणि हत्येचा निषेध देशभरात विविध प्रकारे नोंदवण्यात येत आहे. इंडियन मेडिकल असोसिएशननं उद्या एक दिवसाचा संप पुकारला असून या काळात अत्यावश्यक सेवा मात्र सुरू राहतील असं सांगण्यात आलं. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस साठीची नामांकनं येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत स्वीकारली जाणार आहेत. इच्छुक W W W dot awards dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट देऊ शकतात. प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर राम नारायण अग्रवाल यांचं काल हैदराबाद इथं निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना अर्थात डीआरडीओनं डॉक्टर अग्रवाल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, आपण पाठिंबा देऊ असं उद्धव ठाकरे यांचं आवाहन.
विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचं निवडणूक चिन्ह गॅस सिलेंडर. माजी प्रधानमंत्री अटलबिहारी वाजपेयी यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त देशाची आदरांजली. इस्रोच्या पृथ्वी निरीक्षण उपग्रह आणि एसआरओ डेमोसॅट प्रवासी उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. आणि राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान वाळवीला. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.